गुड मॉर्निंग मित्रांनो, ट्रॅकिंग चालू आहे.
बिबट्यासाठी घेतल्या काठी एवढी.
मित्रांनो, थंडी खूप आहे तरी पण आता हे बघा, जरा थोडा उगीच का थोडा घाम यायला मित्रांनो. आणि बिबट्या तमदलग्यामध्ये आलेला आहे. काल परवा दिवशी रात्री आलेला आहे बिबट्या. शर्ड बिर्ड काय बाहेर बांधू नका. आणि अजून तो सापडला नाही आहे.
तो बहुतेक इकडे इकडे जाणार आहे.
<laughs> काय सांगता येत नाही, शहरात पण शहरात जाऊ शकतो मित्रांनो. सर्वांनी काळजी घ्या.
इथे चार बिबट्या एकापेक्षा एका इथं.
बिबट्या दोन दिवस आला, बातम्या आल्या, त्यामुळे संख्या कमी झाल्या ट्रेकिंगला.
हा.
एक बिबट्या आल्यामुळं दहा कमी झाल्यात.
काठी घेऊन लोक काठी घेऊन आल्यात.
दहा बिबट्या आले की.
मित्रांनो, जे अजून झोपल्यात, हातरुणात आहेत, त्यांनी सूर्यनारायणाचं दर्शन घ्या. बघा किती मस्त लोकेशन आहे. आणि मित्रांनो, ट्रॅकिंगला पण संख्या कमी आहे. बिबट्याच्या भ्यान ट्रॅकिंगला खूप संख्या कमी आहे. त्या डोंगराच्या पलीकडं आम्ही आलेलो आहे मित्रांनो. म्हणून म्हणते सकाळी लवकर उठा. जय श्रीराम.
जय बजरंगबली म्हणायचं आणि अंतरांचा बाहेर यायचं पहिला.
हा. <laughs> आता जरा घाम आलाय.
वर जाऊन यायचं म्हणलं
एवढं सोपं नाही ह्या थंडीत घाम काढायचं मित्रांनो. म्हणून म्हणतोय सकाळी लवकर उठा, व्यायाम करा.
बिबट्याला घाबरून घरात बसू नका, ट्रेकिंगला यायला लागते. ट्रेकिंगला या, सकाळी सकाळी व्यायाम करा. व्यायाम केल्याशिवाय काही नाही आहे आरोग्यात. दवाखान्याला पैसे घालण्यापेक्षा व्यायाम करा, स्वतःच शरीर सुदृढ करा.
निरोगी राहा. तरुण पिढीने सकाळी लवकर उठून व्यायाम करायला पाहिजे, एनर्जी पाहिजे. नुसता मोबाईल बघत बसण्यात काही अर्थ नाही. आपल्याला औषध पाण्याला पैसे घालण्यापेक्षा सकाळी उठून सायकलिंग करा, ट्रेकिंग करा, व्यायाम करा, हीच तुमची संपत्ती होणार आहे.
यस, ओके मित्रांनो, आता आम्ही खाली उतरत आहे. कंटिन्यू रनिंग मारत असतोय खाली उतरताना. सत्तर वर्षाचा तरुण मित्रांनो, बघितला काय मित्रांनो? ट्रॅकिंग झालेला आहे आणि बघा फप्पय
तर जावायचं इथं एवढी मोठी केळी व्हेनिला व्हेनिला एक केळ खालो की नाही आईस्क्रीम.
एकदम गोड समाधान. ट्रॅकिंग मारून आल्यानंतर प्रत्येक रविवारी आम्ही फपई खातोय. आणि आता हे चेहऱ्याला असं लावत आहे मित्रांनो. चेहरा निरोगी राहतोय मित्रांनो. कशाला एकदम नैसर्गिक राहायचं. आहा एक नंबर.